हो, थोडं बकऱ्याला पुढे घ्या की दादा, ते अलीकडच्या पलीकडच्या. या ठिकाणी शेतकरी काकांनी बकरं बाजारामध्ये विकायला आणलं होतं आणि आजचा बाजार हा आमचा भरलेला नाही, तर या ठिकाणी सौदा होतोय. बकरा घेणारे काका आपल्यासोबत आहेत.
भाव झाला म्हणा, 18,000ची पिलीत म्हणा.
का 18,000चे पिले आहेत. पैसे मापले. किती दिवस झाले बाबा? किती दिवसाचे आहेत पिले तुमचे?
5-7 महिन्याचे असते.
7 महिन्याचे आहेत.
हो,
हा, 7 महिन्याची.
किती आहेत शेळ्या तुमच्याकडे अजून?
आमच्याकडं 30-32 आहेत लहान मोठे.
30-32 आहेत.
हो,
कशा कशा प्रकारे सांभाळता? अशा मोकळ्या सांभाळता का?
मोकळे सांभाळतात, मोकळे.
मोकळ्या सांभाळता.
हो,
या ठिकाणी आठवडी बाजार आमचा अजून फुल भरलेला नाही आहे आणि शेतकरी बांधवांनी पेरणी चालू असल्या कारणास्तव बाजाराकडे पाठ फिरवलेली आहे. काका, ओ रामराम काका, कशासाठी घेतले तुम्ही? सांभाळण्यासाठी का विक्रीसाठी?
विक्रीसाठीच घेतला
विक्रीसाठीच घेतलेत. मोठे करून सांभाळता का लगेच विक्री करता?
लगेच विक्री.
जागेवर.
इकडे घ्यायचे आणि इकडे विकायचे.
लगेच विक्री.
तुम्हाला.
हो, द्या चिठ्ठी.
सह परिवारासकट बाबा अजून शेळ्या घेऊन मार्केटला आले होते.
आवडलं गेल्या मोडत गेला
ते 2 बकरे त्यांनी विकलेत 18,000ला आणि आता हे त्यांच्याकडे बाकी पाटी आहेत. काका, ह्या पाटीत का बकरी आहेत?
बकरी आहे.
हे पण बकरीच आहेत का? बकरे सांभाळणारे आजी आपल्यासोबत आहेत. आजी, घरी किती शेळ्या आहेत आपल्याकडं?
घरी आणखी 10 जनावर आहे.
10 जनावर आहेत.
हा,
चारा कशा प्रकारे चारता तुम्ही यांना?
पहाडी आहे ना मोकळी,
मोकळी पहाडी आहे. शेती किती एकर आहे सगळी तुमची?
आम्हाला शेती नाही ना.
शेती नाही आहे. तरी वर्षाला उत्पन्न किती घेता?
वर्षाला म्हणलं तर पिल्ल्याचे लाख 1.5 लाख होते तर
लाख 1.5 लाख रुपये होतात. जेवढ्या तेवढ्या शेळ्या तुमच्या परत तुमच्यापाशी राहतात. म्हणजे स्वतःचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी शेतकरी बांधवांना शेळी पालन केलं तरी चालते आणि बगर शेती असली तरी चालते.
चालतं.
आता हे स्वतःचं डोंगर
कोणाच्या रोजगारीचा धंदा नाही. हे जनावर 4 वळायचे, 4 शेळ्या, कोणाच्या रोजाची गरज नाही.
कुणाच्या रोजाची गरज नाही.
हा हा, 4 शिळीच्या 16 पिलू होते साला, दोनदा शिळी येत्या. बघा तुम्ही आपलं 9 9 9 जरी म्हणलं तर 16 पिलू.
तुमच्या परिवारामध्ये एकूण सदस्य संख्या किती आहे सगळी?
आमच्या घरामध्ये माणसं सगळे 6 माणसं आहो आम्ही.
6 माणसं आहो. सगळेजण हेच काम करतात का वेगळं काही काम करतात अजून?
पोरगं एकटे ड्रायव्हर
ST driver आहे. मुलगा नोकरीला असताना सुद्धा तुम्ही हा व्यवसाय करता आणि परिवार थाटात जगतो. याचं उत्तम उदाहरण आपल्या समोर आहे. या ठिकाणी पाहू शकता आमचा बाजार आहे आज आठवडीचा आणि आठवडी बाजारामध्ये शेतकरी बांधवांची गर्दी फार कमी आहे.
नाही. नाही
मामा, ह्या पाठीला किती?
नका बघा, आम्ही आधी सांगायले ते दिले गेले ते गेले.
नाही कोण द्याले 17ला 18 मग गेले ते गेले, 18ला हे द्यायचे.
हा, ते दिले गेले पिले 500 500 दिले गेले. पण घ्या बघ.
नाही नाही,
नाही नाही
पाठ म्हणलं तर गॅरंटी चापू नका, माल नाही, माल चांगला हे.
बाबा, दिवस दिवस हिंडायला कळाले आम्हाला, ते सारा आले असं तुटलं जनावर पळत असतंय. त्याला कष्ट लय करावं लागतंय बाह्या, काही बी कष्ट बिना कष्टात आहे का सांगा तुम्ही. कोण 5ला मागायचं, 250 राहिले ते. मग तिथं मागितलं माणसानं, देऊ का 5 म्हणलं नाही बा म्हणलं.